मित्रमैत्रिणींनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीबद्दल एक मोठी अपडेट पुढे आणलेली आहे आणि ती आहे समांतर आरक्षणातील कन्व्हर्जन राऊंडमुळे मिळेल पहिल्या फेरीत स्थान अशी बातमी पुढे येत आहे. काय सविस्तर अपडेट आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबविली जात असून निवड समितीतर्फे समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीसाठी पूर्वतयारी केली जात आहे. त्याबाबत सुद्धा प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कार्यवाही केली जाणार आहे. त्यामुळे पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. तसेच जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याचे प्रस्तावित आहे, असे शिक्षण विभागातर्फे बुलेटिनद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक भरतीबाबत केलेल्या जात असलेल्या उपाययोजनाबाबत तसेच उमेदवारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत शिक्षण विभागातर्फे बुलेटिन प्रसिद्ध केले जाते. त्यात समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीची पूर्वतयारी सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्या संदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगली प्रतिक्रिया पाठविल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाली नाही अशा उमेदवारांनी सुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. यावरही कोणाची पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्यांची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत केली आहे. या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी गठीत केलेल्या समितीला एकाच वेळी समाज माध्यमावरील गैरसमज दूर करण्यासाठी प्रतिसाद देणे, तक्रार निवारण समितीकडे अर्जाचे अवलोकन करून निर्णय घेणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून ही भरती प्रक्रिया पुढे नेणे अशा विविध आघाड्यांवर काम करावे लागत आहे. प्रशासकीय मुद्द्यांबाबत समाज माध्यमातून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून वेळा जात वाया जात आहेत. यामुळे पुढील प्रक्रियेसाठी विलंब होत असल्याचेही बुलेटिनमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या भावी शिक्षक मित्र मैत्रिणीपर्यंत पोहोचवायला मदत करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.